मागणी हीच केलेली आहे की संजय राऊत सारखी व्यक्ती ही सातत्याने समाज माध्यमांवर आणि इतर ठिकाणीही गरळ ओकत असते, देशद्रोहाचा गुन्हा त्यांच्यावर दाखल व्हावा इथपर्यंत बोलत असते. नेपाळच्या संदर्भात तर त्यांनी अशी धमकी दिलेली आहे की नेपाळ सारखी परिस्थिती कधीही भारतामध्ये होऊ शकते आणि टॅग करतायत ते वित्तमंत्र्यांना टॅग करतायत, ते त्याचप्रमाणे पंतप्रधानांना टॅग करतायत. तर या व्यक्तीवर FIR व्हावा, यामध्ये देशद्रोहाचा कलम 150 नुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल केला जावा, देशद्रोहाची जेवढी कलम आहे ती त्यांच्यावर लावली जावीत. एकतर ही व्यक्ती मानसिकरित्या रोगी आहे हे जाहीर करावं किंवा हा माणूस सातत्याने देशद्रोही आहे हे जाहीर करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. आणि मला असं वाटतं आहे की ही संजय राऊत ही व्यक्ती जे बोलते त्याच्याचमुळे कदाचित आज जे mumbai उच्च न्यायालयावर जो आता आपल्याला कळलेला आहे की बॉम्ब ठेवण्यात आलाय हे त्याच्याचमुळे होत नाहीये ना, हाही प्रश्न तेवढाच महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे संपूर्ण Maharashtra मध्ये आम्ही या व्यक्तीवर गुन्हा दाखल व्हावा यासाठी FIR करण्यात यावं.
एक स्पेसिफिक विषय विचारतो का, mumbai हायकोर्टाला एक धमकीचा ईमेल आलाय, परिसर रिकामा.
रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.